राजभवन.
पणजी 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 खबर आहे.
पणजी. थिंगा फार मारताले आनी हिंगा फार मारताले. So the the ships which could enter in the Zuari River, they could be attacked by this fort and by that fort.
Okay. Okay okay.
Why they built this fort? To have the cannons pointing to the
Point.
Because the same structure were used there.
पण हे तरी धा हेंगा फातर आणून म्हाका हे रिस्ट्रक्चर जाल्लें दिसता. कित्याक रिस्ट्रक्चर आहे कित्याक हे पयलींचे फातर न्हू, पयलींचे फातर.
हे फातर हिंचे.
नमस्कार फॅमिली, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. तुमचं स्वागत आहे अमित वेंगुर्लेकर ब्लॉग या चॅनलमध्ये. आणि मी आज आलो आहे वास्को डी गामा येथील एका ऐतिहासिक फोर्टवर आणि ऐतिहासिक फोर्ट आहे मुरमुगाव फोर्ट. आणि ह्या फोर्टचा आज आपण आपल्या व्हिडिओ थ्रू आपण हा फोर्ट दाखवणार आहोत. तर ह्या फोर्टची एक वेगळी हिस्ट्री आहे. म्हणजे हा फोर्ट शेकडो वर्षापूर्वीचा आहे आणि ह्या फोर्टला पहिले पाहणार आहोत. नक्की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर नजरेत न मावणारा हा लांबलचक समुद्र, निळाशार समुद्राचं पाणी, आकाश, अगदी हे सौंदर्य तुम्हाला गोवा आणि कोकणात पाहायला नक्कीच मिळेल. आणि राजा, आपला राजा छत्रपती संभाजी महाराज यांचीसुद्धा इथे एक वेगळीच पूजा केली जाते. म्हणूनच वास्को डी गामा हे गोव्यातील एका शहराला संभाजीनगर असं सुद्धा बोललं जातं. तर आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत वास्को डी गामा म्हणजेच संभाजीनगरचा Mormugao fort, the fort of Mormugao. हा किल्ला आहे मुरमुगाव येथील सडा म्हणजेच एम पी टी फोर्ट येथे. ह्या किल्ल्याला जात असताना आम्ही थोडासा रस्ता भटकून एका वेगळ्याच रस्त्याला गेलो. तर तिथे पाहिलं आम्ही हे पोर्तुगीजकालीन चर्च. चर्चची हिस्ट्री जाणून न घेता किंवा ह्या चर्चबद्दल काही अजून माहिती न देता ह्या चर्च जे स्ट्रक्चर होतं हे आम्हाला भावनिक झालं किंवा आम्हाला मनाला भावलं, म्हणून ह्या चर्चचे काही फोटोज मी तुमच्यापर्यंत शेअर करत आहे. तर हे चर्च आहे पोर्तुगीजकालीन चर्च आणि ह्या चर्चचा जो स्ट्रक्चर होता हा पाहून आवडला, म्हणून ह्या व्हिडिओ थ्रू मी तुमच्यापर्यंत पोचवून मी माझ्या मूळ मुद्द्याकडेच म्हणजे फोर्ट ऑफ मुरमुगावकडे वळणार आहे. तोपर्यंत काही हे ह्या चर्चचे सुंदर फोटो तुम्ही पहा आणि पुढला जो किल्ल्याबद्दलचा इतिहास आहे किंवा किल्ल्याची जी बांधणी आहे ही पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर असा आहे मुरमुगाव फोर्टचा इतिहास जो आपण पुढे जाणून घेणार आहोत. मराठ्यांचं राज्य कुठे नाही होतं, मराठ्यांचं राज्य कुठे नाही होतं, त्यातून गोवाही लांब नाही आहे. इथून होतो मुरमुगाव फोर्टमधून ह्या किल्ल्याचा एंट्रन्स. अगदीच निसर्गरम्य अशा परिस्थितीमध्ये हा किल्ला आहे. जर तुम्ही गोव्याला जाण्याचा प्लॅन करत असाल तर येथील ऐतिहासिक ठिकाणी नक्कीच भेट द्या. तुम्हाला या ठिकाणांची माहिती भेट खूप काही शिकवून जाईल. गोव्यातील गडकिल्ले. गोव्यातील गडकिल्ल्यांचा इतिहास खूप रंजक आहे. आज आपण पाहणार आहोत मुरमुगाव किल्ल्याबद्दल काही गोष्टी आणि काही गोष्टी जाणून घेणार आहोत. तर हा किल्ला अगदी पोर्तुगीज टाईमचा असून ह्या किल्ल्याची जी स्ट्रक्चर आहे आणि ह्या किल्ल्यामध्ये एक मदर मेरीचा जो मंदिर आहे हे तुम्हाला काही पोर्तुगीज गोष्टींबद्दल सांगून जातं. तसेच येथे काहीही अनैतिक प्रकार करण्यास पूर्णपणे मनाई आहे. तर गोव्याच्या बंदरांची सुरक्षिततेचा विचार करता ह्या किल्ल्यांची घडण करण्यात आली होती. मुरमुगाव फोर्ट वास्कोपासून चार किलोमीटर अंतरावर असलेला हा किल्ला मुरमुगाव बंदर रक्षणासाठी बांधल्याचं दिसून येतं. गोव्यातील बंदरे सुरक्षित करणे हे पोर्तुगीजांचं फार आवश्यक होतं. बंदर सुरक्षित करण्यासाठी सोळाशे चोवीसमध्ये मुरमुगाव किल्ला बांधण्यात आला. किल्ल्याचा विस्तार जवळजवळ दहा किलोमीटर परिसरात आहे. किल्ला बांधल्यानंतर पोर्तुगीजांनी जुन्या गोव्याहून आपली राजधानी मुरमुगाव येथे हलवली होती. सतराव्या शतकामध्ये मराठ्यांनी हा किल्ला जिंकला होता व किल्ल्याची मूळ तटबंदीचे नूतनीकरण केले. परत पोर्तुगीजांचा हा किल्ला ताब्यात गेला आणि पुन्हा एकदा हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला होता. राजा डोम फिलिप्स आणि डोम फ्रान्सिस्को the gamma यांच्या नेतृत्वाखाली या किल्ला बांधण्यात आला.
ह्या किल्ल्याचं एक वेगळं महत्त्व म्हणजे ह्या किल्ल्यावर आजही कॅथलिक समाजाचा क्रॉस आहे. म्हणजे ज्यांची जी आपण चर्च बोलतो ते एक चर्च आहे. इथे प्रेयर पण केला जातो. प्लस इथे शिवजयंतीला, संभाजी महाराज जयंतीला इथे एक उत्सव केला जातो. आजही मुरमुगाव हे दोन्ही गोष्टी जपत आहे आणि एक एकीचं प्रतीक म्हणजे कॅथलिक समाज आणि हिंदू समाज ह्या फोर्टला आजही जशा अवस्थेत आहे तशा अवस्थेत सांभाळत आहे. हे एक विशेष आहे. तर हा फोर्ट तुम्ही बघा किती जुना फोर्ट आहे, म्हणजे शेकडो वर्ष, तीन राजवटी, तीन राजवट झाल्या ह्या फोर्टवर, ब्रिटिश, पोर्तुगीज आणि मराठा. असा हा फोर्ट आजही लोकांच्या नजरेआड आहे. तर ह्या गोव्यात आल्यानंतर ह्या फोर्टला लोकांनी नक्की भेट द्यावी अशी मी आशा करतो आणि हा आपला इतिहास जाणून घ्यावा. तर खरोखरच अभिमानाची गोष्ट आहे. आणि हा जर तुम्ही निसर्गप्रेमी आणि ऐतिहासिक प्रेमी असाल तर तुम्ही ह्या किल्ल्याला नक्कीच भेट द्या आणि गोव्यातील ह्या किल्ल्यांचे इतिहास जाणून घ्या. तर तुम्ही गोव्यातल्या कोणत्या कोणत्या किल्ल्यांना व्हिजिट केला आहे हे नक्की कॉमेंटमध्ये कळवा आणि आपल्या चॅनल माध्यमातून तुम्हाला कोणते कोणते किल्ले पाहायला मिळतील हे सुद्धा कॉमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, ह्या किल्ल्याची बांधणी पाहता तुमच्या लक्षात येईल की समुद्री मार्गी येणाऱ्या दुश्मनासाठी केलेला त्यावेळेचा हा प्रयत्न होता आणि अगदी हे मोक्याचं ठिकाण त्यावेळेस निवडलं गेलं होतं समुद्री मार्गातून येणाऱ्या शत्रूंचा सामना करण्यासाठी. असेच किल्ले सिंधुदुर्ग, गोवा तसेच महाराष्ट्रात ठिकठिकाणी आहेत आणि ते इतिहासाची आठवण करून देतात. तर नक्कीच गडकिल्ल्यांची आवड असलेल्यांनी आणि ज्यांना गोव्यात येऊन ही जागा माहिती नाही त्यांनी ह्या किल्ल्यांना येऊन नक्कीच भेट द्यावी. हा किल्ला वास्को डी गामा येथे आहे आणि ह्या किल्ल्यावर आल्यानंतर नक्कीच तुम्हाला एक वेगळा अनुभव घेता येईल असं मी सांगतो. तर धन्यवाद. पुढेपर्यंत म्हणजे शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि ह्यामध्ये तुम्हाला आमच्या संपर्कात आलेल्या काही व्यक्तींकडनं जाणून घेता येईल की ह्या किल्ल्याची काही हिस्ट्री होती ती जाणून घेता येईल. हे मुरमुगाव बंदर आहे आणि इथे मुंबई गोवा ही शिपसुद्धा लागते. किती रम्य असा परिसर आहे. तर नक्कीच गोव्यात आलात तर ह्या प्लेसला नक्कीच भेट द्या.
Because the same structure were used there.
पण हे तरी धा हेंगा फातर न्हू म्हाका हे रिस्ट्रक्चर जाल्ले दिसता. कित्याक रिस्ट्रक्चर आहे कित्याक हे पयलींचे फातर न्हू, पयलींचे फातर मातशे व्हडले आसलेले, लांब आशिल्ले.
न्हय, हे फातर हिंचे. वय वय वय, म्हणल्यार हे चड रिकन्स्ट्रक्शन करूंक ना. आतां कोत्तले ते प्लॅन आहा करूंक ते.
ओके ओके
वय वय वय.
पयलींचे हांवें हांवें पळयला न्हू फोटाचार ते फातरी चड व्हडले आसा, टेन टेन फिट्स.
आं, ते चड व्हडले आहा न्हू. हिंगा मरे, हिंगासून मरे ते काब ना, काब पॅलेस ना, राजभवन न्हू पणजे, थिंगा फार मारताले आनी हिंगा फार मारताले.
हें पळय पणजी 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 खबर आहा.
So the the ships which could enter in the Zuari River, they could be attacked by this fort and by that fort.
Okay okay okay
Why they built this fort? To have the cannons pointing to the.
Pointing almost he mind for sea sea warriors.
Why, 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 of course.
हय, सी वॉरियराक लागून हे तेंचे लो म्हणल्यार आतां हेचेर तूं पळयलें न्हू तुका फूल सी एक हे दिसता.
Why? The, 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 so the, the Dutch people used to come here. No? Dutch mariners. Yeah.
मतलब पणजी से इधर से पणजी तक ये होता था उनका पूरा टारगेट. हर एक किले के पीछे कुछ ना कुछ ये है, हिस्ट्री है ही ना. आणि हा किल्ला अगदी ऐतिहासिक आहे, खूप जुना किल्ला आहे. तर कधी गोव्यात आलात तर नक्कीच या किल्ल्याला भेट द्या आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओ थ्रू आपण आपल्यापर्यंत पोहोचत राहू. तर नवीन असाल तर एक नक्कीच सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आपल्या चॅनलला मित्रांनो.